नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांना सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पश्चिम महाराष्ट्रात मोठा डाव टाकला. भाजपचे समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. तसेच कोल्हापूरमधील के पी पाटील आणि वाय एस पाटील या मेहुणे पाहुण्यांनी देखील अजितदादांचा हात सोडत शरद पवारांची भेट घेत शरद पवारांसोबत असल्याचे सांगितले. यानंतर कोणाचा नंबर असा प्रश्न विचारला जात होता. त्याचे उत्तर सोलापूरमधून मिळाले आहेत. भाजप आणि अजित पवार गटानंतर शिवसेना शिंदे गटाला शरद पवारांनी मोठा धक्का दिला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहेत. कोल्हापूरमध्ये भाजप आणि पर्यायाने फडणवीसांना धक्का दिल्यानंतर सोलापुरात शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर डाव टाकला आहे. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. सांगोला मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा सावंत यांची आहे. टेंभुर्णी येथील जाहीर सभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत दत्तात्रय सावंत यांनी पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर दत्तात्रय सावंत यांनी सांगोल्याचे आमदार शहाजी बापूवर पक्ष सोडण्याचे खापर फोडले आहेत. शहाजी बापूने चे निकटवर्गीय मानले जाणारे दत्तात्रय सावंतांनी शहाजी बापू जिल्ह्यात पक्षवाढीला पोषक नाहीत असा आरोप देखील केला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.